Devgad kankavli vaibhavwadi विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार तथा महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय नितेशजी नारायणराव राणे साहेबांचं sindhudurg जिल्ह्यात हार्दिक स्वागत. देवगड तालुक्यातील पडेल मंडलाच्या वतीनं दिनांक बावीस डिसेंबर रोजी भव्य स्वागत आणि सत्कार समारंभाचं आयोजन. स्वागतोत्सुक श्री महेश उर्फ बंड्या नारकर, तालुकाध्यक्ष पडेल मंडल, तालुका देवगड. डॉक्टर अमोल तेली, प्रभारी पडेल मंडल. श्री लक्ष्मण उर्फ रवी पाळेकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य. श्री आरिफ शेठ बगदादी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य. श्री उत्तम बिर्जे, युवा मोर्चा अध्यक्ष. श्री रवी तिर्लोटकर, तालुका सरचिटणीस. श्री अजित राणे, तालुका उपाध्यक्ष. श्री मकरंद जोशी, तालुका उपाध्यक्ष. श्री रामकृष्ण जुवाटकर, तालुका सरचिटणीस. श्री संजय बोंबडी, विभागीय अध्यक्ष. श्री भूषण पोकळे, सरपंच पडेल ग्रामपंचायत. श्री गणेश राणे, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि पडेल मंडल कार्यक्षेत्रातील सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष, सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते.